जेवताना नवरा म्हणाला, भाजीला ना जरा तिखट कमी झालं आहे, मीठ पण जरा कमी झालं आहे आणि थोडी कच्ची पण जरा कच्ची राहिली आहे. बाई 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 बाई, तुम्हाला ना मला कसलं म्हणून कौतुकच नाही. आता हीच पोस्ट मी फेसबुकवर टाकली आहे, चारशे जणांनी लाईक दिलं आहे, कितीतरी जणांनी बदाम दिले, एकशे वीस जणांनी रेसिपी विचारली आहे, शंभर लोकांच्या तोंडाला पाणी सुटलं आहे आणि पंधरा वीस जणांनी तुमच्या घरी जेवायला येतो म्हणून सांगितलं आहे. आणि तुम्ही, तुम्हाला कसली कदर असली तर ना, तुम्हाला मला काही कळतच नाही, स्वयंपाकातलं काही समजतच नाही. मी मी म्हणून राहिले हो तुमच्याबरोबर इतके दिवस. दुसरी तिसरी एखादी असती ना तर कधीच गेली असती निघून, समजलं? भाजी कच्ची झाली आहे म्हणे आणि तिखट मीठ कमी आहे. हो का?